सौरऊर्जेच्या माध्यमातून वीज निर्मिती करणाऱ्यांसाठी एक आनंदाची आणि महत्त्वाची बातमी. आपल्या घराच्या छतावरच आता सोलर पॅनल बसवून तुम्हाला वीज निर्मिती करता येणार आहे. त्यासाठी सरकार मदतही करणार आहे. केंद्र सरकारनं या संदर्भातला महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. यासाठी भला मोठा खर्चही येणार आहे. पीएम सूर्यघर मोफत वीज योजना असं या योजनेचं नाव आहे. काय आहे ही योजना, किती अर्थसहाय्य किंवा सबसिडी मिळणार, वीज निर्मिती कशी होते, या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये आम्ही देणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा, स्किप करू नका. वाढती लोकसंख्या आणि मानवनिर्मित ऊर्जा निर्मितीतल्या मर्यादा लक्षात घेता नैसर्गिक उपायांनी वीज निर्मिती करण्यावर सध्या भर दिला जातोय. सरकारही अशा बाबींना प्रोत्साहन देत असतं. याच पार्श्वभूमीवर केंद्रीय मंत्रिमंडळानं पीएम सूर्यघर मोफत वीज योजना आणलेली आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी या संदर्भातली घोषणा केली होती. त्यानंतर या संदर्भातला एक व्हिडिओ BAKHARLiveवर आम्ही आधीच केलेला आहे, तो देखील नक्की बघा. पीएम सूर्यघर मोफत वीज योजना यावर केंद्रीय मंत्रिमंडळानं नुकतेच काही निर्णय घेतलेले आहेत, ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. 75,021 कोटी रुपये एवढा खर्च या योजनेसाठी येणार आहे. या योजनेच्या माध्यमातून आर्थिक मदत दिली जाणार आहे. किती घरांना, तर जवळपास 1 कोटी घरांच्या छतावर हे सोलर पॅनल बसवण्यासाठी सबसिडी दिली जाईल. त्याचबरोबर 300 युनिट पर्यंत मोफत वीज दिली जाईल. प्रत्येक कुटुंबाला 1 किलोवॅट क्षमतेच्या प्लांटसाठी 30,000 रुपये आणि 2 किलोवॅट क्षमतेच्या प्लांटसाठी 60,000 रुपये अनुदान दिलं जाणार आहे. 1 कोटी घरांना 300 युनिट मोफत वीज पुरवठा केल्यानंतर त्यांना वर्षाला 15,000 रुपये मिळतील. याचा थेट परिणाम 5 ते 6 कोटी लोकांच्या जीवनावर होणार आहे. 13 फेब्रुवारी 2024 रोजी ही योजना केंद्रानं सुरू केली. प्रत्येक कुटुंबाला 2 किलोवॅट पर्यंतच्या रूफटॉप सोलर प्लांटसाठी बेंचमार्क खर्चावर 60% सबसिडी मिळणार आहे. यानंतर पुढच्या 1 किलोवॅटवर 40% अधिक सबसिडी मिळणार आहे. सध्याच्या बेंचमार्क किमतीनुसार 3 किलोवॅटच्या प्लांटची किंमत किती आहे, तर 1,45,000 रुपये. 1 किलोवॅट प्रणालीसाठी 30,000 रुपये, 2 किलोवॅटच्या प्रणालीसाठी 60,000 रुपये आणि 3 किलोवॅट किंवा त्यापेक्षा जास्त क्षमतेच्या प्रणालीसाठीची सबसिडी 78,000 रुपये असणार आहे. सबसिडीनंतर उर्वरित रक्कम बँकांकडून कमी व्याजदरात देण्याची व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे. या कर्जावर बँका रेपो रेट पेक्षा जास्तीत जास्त 0.5% व्याज आकारू शकणार आहेत. सध्या रेपो रेट हा 6.5% इतका आहे.
या योजनेचा तुम्हालाही लाभ घ्यायचा आहे का? काय करावं लागेल? या योजनेचा लाभ तुम्हाला कसा मिळू शकेल? बघा, या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला pmsuryaghar.gov.in या वेबसाईटवर रजिस्ट्रेशन करावं लागेल. आता काय प्रक्रिया असते याविषयी सरकारतर्फे जी माहिती देण्यात आलेली आहे, बघा ती नेमकी काय माहिती आहे ती. नॅशनल पोर्टलच्या माध्यमातून अनुदानासाठी म्हणजे सबसिडीसाठी अर्ज करावा लागतो. तिथे दिलेल्या विक्रेत्यांमधून लोक आपल्या आवडीचा विक्रेता निवडू शकणार आहेत, जे रूफटॉप सोलर बसवतील. विक्रेत्यांना इन्स्टॉलेशन प्रक्रिया पूर्ण केल्याच्या नंतर डिस्कॉमद्वारे नेट मीटरिंग केलं जाणार आहे. सर्टिफिकेट पोर्टलवर अपलोड केलं जाईल आणि सबसिडी थेट संबंधित व्यक्तीच्या बँक अकाउंटवर पाठवली जाईल. लोकांना नॅशनल पोर्टलवर ही सर्व माहिती बघायला मिळेल, वाचायला मिळेल. या माध्यमातून ते आपल्या गरजेनुसार योग्य आकाराची सिस्टीम किंवा जी प्रणाली आहे ती निवडू शकतील. बेनिफिट्स कॅल्क्युलेशन आणि वेंडर रेटिंग माहीत करून घेण्यासाठीही या पोर्टलचा उपयोग होणार आहे. RWA लाही याचा फायदा होणार आहे. डिस्कॉम्सना पायाभूत सुविधांमध्ये सुधारणा करावी लागणार आहे. सरकार त्यांना प्रोत्साहन देईल. पंचायत राज संस्थांना देखील याचा फायदा होईल. 2025 पर्यंत सर्व केंद्र सरकारच्या इमारतींवर रूफटॉप solar पॅनल बसवले जाणार आहेत. महत्वाचं म्हणजे या योजनेत फक्त मेड इन इंडिया म्हणजेच भारतात तयार केलेले मॉड्यूल वापरले जातील. या योजनेमुळे जवळपास 17 लाख लोकांना थेट रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. आमच्या Facebook, एक्स आणि इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.